रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज व्हिडिओला सकाळी दहाला सुरुवात केलेली आहे आणि आज तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. आणि आमच्या दारासमोर नाही का जिल्हा परिषदची शाळा आहे, तिथे नाही का विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे भाषणं वगैरे तिथं कार्यक्रम चालू आहे असतात. पण मला तिथल्या मॅडमनं निरोप पाठवला, पण तुम्ही पण थोडंसं दोन दोन मिनिट सावित्रीबाई फुलेंचं जयंतीनिमित्त थोडंसं बोलायला या शाळेत म्हणून मला निरोप दिलेला आहे. तर चला मी आता ज्येष्ठ आवरलेले आणि मी चालले आता शाळेमध्ये. आणि जाता जाता माझ्याकडे भरपूर अशी गुलाबाची फुले, तर ते मी मॅडमला देण्यासाठी घेऊन चाललेले आहे. पहा याच्यातलं काही एक दोन तीन फुलं मी सावित्रीबाई फुलेंच्या फोटोज पण अर्पण करणार आहे आणि काही शिक्षणा शिक्षणा शिक्षकांना पण फुल देऊन त्यांचा आदर सत्कार करणार आहे. चला तर तुम्ही पण माझ्यासोबत शाळेत. फुलं नाही का मी घरी रोपटं तयार करून कुंड्यात वाढवलेल्या गुलाबाची फुले, त्यामुळे मला ही फुलं शिक्षकांना देण्यात, सावित्रीबाई फुलेंच्या फोटोला अर्पण करण्यास खूप आनंद वाटतो. या बा, कारण माझ्या हातची घरी तयार केलेली फुलं कुंड्यामध्ये, तर ह्याची आनंदच काही वेगळा असतो याचा. तर पहा, त्यानंतर मी जास्वंदीचं फुल घे फुल घेतलेले सावित्रीबाई फुलेंच्या फोटोज वाहण्यासाठी. मंडळी, मी आज जिल्हा परिषद शाळेत आलेले आणि सावित्रीबाई फुले यांची आज तीन जानेवारी जयंती आहे आणि जयंतीनिमित्त मी जिल्हा परिषद शाळेत आलेले आहे, कारण मला मॅडमचा आग्रह होता, त्यामुळे चला म्हणलं आता मी इथं दोन शब्द बोलणार आहे, भाषण करणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे मॅडमचे येणं चालू आहे आणखी.
बोलता घेणार आहे.
आहे जिल्हा परिषद शाळा.
चला पुढे चला. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुके वस्ती इथे आपण जमलेल्या आहोत. शाळेकडून आज मुख्याध्यापकांच्या वतीनं, सर्व शिक्षकांच्या वतीनं मी आज शाळेमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आपण आपल्या प्रतिमेला, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला आपल्या उपस्थित सर्व मान्यवर महिला, शिक्षणप्रेमी ताई या सगळ्यांच्या वतीने आपण प्रतिमेस पुष्पहार अर्पण करूया. Clap clap.
खुशी थोडं पुढे आली मॅडम घडी घाला. संस्कृतीमध्ये महिलांना शिक्षण निषेध मानलं जायचं. महिलांना शिक्षणाचा, स्त्रोतपाठ करण्याचा, भजन करण्याचा, पोथी वाचण्याचा किंवा वाचन लेखनच नाही, त्यामुळे पुढचं काहीच त्यांना येत नव्हतं. अशा वेळेस ज्योतिबा फुलेंनी काय केलं, त्यांनी पाहिलं महिला खूपच मागे राहिल्यात आपल्या बरोबरीनं. आपण महिला आणि पुरुष समाजामध्ये असतात, पण सगळे अधिकार काय होते पुरुषांना होते. आणि मग महिलांना काहीच अधिकार नव्हते. सावित्रीबाईचा अवघे दहा बारा वर्षाचे असताना त्यावेळेस लग्न झालं आणि ते ज्यांना म्हणजे विरोध होता, महिलांनी शिकायचंच नाही, फक्त चूल आणि स्वयंपाकघर हे सांभाळायचं असं त्यांचं म्हणणं होतं. पूर्व परंपरा चालत आलेली. आणि मग अशा वेळेस त्यांनी काय केलं, खूप सण त्यांना रस्त्याने येताना चिखल, दगडगोळे सगळं त्यांच्या अंगावर टाकायचे, लोक त्यांना टॉन्ट मारायचे, काही पण एक काही या मी जेवणा
मग येते फोटो तुम्ही.
हा हा या ना वहिनी, तुझं असते मी मार एक कोणी मारायचं नाही कोणाला. चला आता तिकडे गेला, चला.
फोटो अलीकडे थोडं विकत नाही आणायचं, घरीच गार्डन तयार. आशीर्वाद, दंडवत जे काय असेल ते मानाप्रमाणे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली फुके वस्ती शाळा आणि माझ्या घरासमोर जिल्हा परिषद शाळा असल्यामुळं चला म्हणलं, जरी आम्हाला इथलं काय सहवास नसला तर मॅडम म्हणले या तुम्ही कार्यक्रमाला आणि दोन शब्द बोला. आता आम्हाला इथली तेवढी माहिती नाही, पण आता जे या फुके वस्ती शाळेमध्ये जे काय शिक्षक आहे, सर आहे, ते सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाचा उजेडाकडे नेले, अशा भारतातील पहिल्या महिला म्हणजे सावित्रीबाई फुले यांची आज तीन जानेवारी रोजी जयंती आणि त्यांना माझा त्रिवार दंडवत. तर चला तर आता सावित्रीबाई फुले म्हणलं की आता सावित्रीबाई फुलेचा जन्म आता सर्वांनी सांगितलेले अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव गावी झालेला आहे. आणि त्यांचं खूप लहान वयामध्ये ज्योतिराव ज्योतिराव फुले यांच्याशी विवाह झाला. आणि ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाई फुलेंना लहान वयातच लिहायला, वाचायला, शिक्षण सर्व काय दिलं. आणि पुढं चालून दोघांनी मिळून अठराशे सत्तेचाळीस रोजी पुण्यामध्ये पहिली महिला शाळा काढली, म्हणजे महिलांना शिक्षण दिलं. आणि शिक्षण देत देत त्यांना खूप अडचणी आल्या, जातीवाद म्हणा काही म्हणा, खूप समाजाने विरोध केला, पण तेवढ्यात पण त्या दोघांनी सगळ्यांना म्हणजे अशी झुंज दिली. आणि असं करता करता त्यांनी अं, समजा एक प्लेगची साथ आली ती अठराशे सत्त्याण्णवला, तर त्या प्लेगच्या साथीमध्ये अं, त्यांनी महिला पुण्यामध्ये अं, विधवा आणि अनाथ महिलांसाठी संस्था पण खूप अशा उघडल्या. आणि अठराशे सत्तावन्नला अं, एक प्लेगची साथ आली होती. प्लेगच्या साथीमध्ये अं, हॉस्पिटलमध्ये रुग्णाला मदत करता करता त्यांचं निधन झालं. तर तुम्ही पहा, महिला सावित्रीबाई फुलेंनी जर महिला ची शिक्षण शाळा नसती काढली तर आज आपण कुठं असतो? फक्त चूल आणि मूल. तर महिला बघा किती उच्च पदावर पोहोचलेले आहेत. आणि भारताच्या पहिला राष्ट्रपती महिला कोण आहेत माहिती आहे का कोणाला? प्रतिभाताई पाटील. म्हणजे बघा, महिलाला आपण कधीच कमी समजायचं नाही. महिला भारताच्या उच्च पदावर गेलेल्या आहे प्रतिभाताई पाटील. आणि त्यानंतर आता कोण आहे? द्रौपदीताई मुर्मू. म्हणजे हे कोणापासून आपण एवढं पुढं आलेलो आहे? तर सावित्रीबाई फुले यांनी जर नसती शाळा काढली तर आज आपण कुठं राहिलो असतो? आणि त्यात एक पण फायदा झालेला आहे, त्यांनी शिक्षण काढल्यामुळं आज अंधश्रद्धा पण एक साठ सत्तर टक्के कमी झालेली आहे. अंधश्रद्धा, कारण लिहायला वाचायला महिलाला शिकवलेलं आहे आणि लिहिला लिहायला वाचायला आल्यामुळं खूप आध्यात्मिक ग्रंथ म्हणा काय म्हणा सगळे उजेडात आलेले आणि त्यापासून अंधश्रद्धा पण खूप कमी झालेले आणि पहा महिला पण खूप त्यामुळे सक्षम झालेल्या आहेत. आणि एवढं बोलून मी माझं भाषण संपते. मला काय तेवढं माहिती नाही, पण चला जे माझ्या मनात डोक्यात सावित्रीबाई फुलेबद्दल येईल तेवढं मी बोलण्याचा प्रयत्न केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुली एक गीत आपल्या पुढे सादर करीत आहेत.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. मुलगी घराबाहेर पडली तेव्हा पातक घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा घरचा बुडायचा फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती.